नमस्कार. आता जानकीने तर आपलं घर परत मिळवलेलं असतं आणि आता सर्वच जण खूपच खुश असतात, कारण घराचे पेपर्स, घर, दागिने सगळंच मिळालेलं असतं. सुमित्रा तर जानकीच्याच पाया पडायला जाते, पण लगेच जानकी म्हणते, आई काय करता आहे तुम्ही? आई असं करू नका. अहो हे माझं कर्तव्य आहे, मी रणदिव्यांची सून आहे, त्यामुळे आपलं घर वाचवणं हे माझं कर्तव्य आहे. तुम्ही असं नका करू, तुम्ही माझे पाय नका धरू, मला नका लाजवू. ज्यांच्यामुळे ही आज आपल्यावर वेळ आली ना त्यांना आपण सोडायचं नाही. तेव्हा लगेच जानकी असं म्हणताच ऐश्वर्या आणि सारंग घाबरतात. जानकी म्हणते, सारंग आणि ऐश्वर्या या दोघांनीही आता या घरात थांबायचं नाही, या दोघांनाही आताच्या आता घराला च्या बाहेर काढायचं. हाताला धरून तुम्ही आई या दोघांनाही बाहेर काढा. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, हो बरोबर बोलतेस तू जानकी, रणदिव्यांच्या घराचे तुकडे करायला निघालेत हे दोघं जण, या दोघांनाही या घरात आता थारा नाही, चला निघा. दोघांच्याही बॅगा भरलेल्या असतात. दोघांनाही सुमित्रा आणि जानकी हाताला धरून बाहेर ढकलून देतात, त्यांचे सामानसुद्धा बाहेर फेकून देतात. आता ऐश्वर्या आणि सारंग घाबरतात. आता सगळेजण एकत्र आले, आता आपण कुठे जायचं, काय करायचं, म्हणून सारंग ऐश्वर्या लगेच जानकीचे पाय धरतात आणि म्हणतात, वहिनी वहिनी प्लीज असं करू नकोस, आम्हाला घराबाहेर काढू नकोस, आम्हाला असं वाऱ्यावर सोडू नकोस, आम्ही चुकलो आहे हे आम्हाला मान्य आहे, आम्ही खूप मोठा मोठ्या चुका केल्या, आम्ही आमच्या थोबाडीत मारून घेतो. आणि दोघंही आपापल्या थोबाडीत मारायला लागतात. पण आम्हाला तुम्ही असं घराबाहेर काढू नका, आम्ही तुमचेच आहोत ना, आम्ही तुमचेच माणसं आहोत, तुम्ही सुद्धा आमची आहात, तुम्ही असं करू नका. आणि वहिनी तू आम्हाला माफ करशील याची मला खात्री आहे. तेव्हा जानकी म्हणते, नाही अजिबात नाही, तुम्ही आता माफी करण्याच्या लायकीचे नाही आहात, चला निघा इथून. असं म्हणून जानकी त्यांना असं म्हणते आणि पाठ फिरवते. तेव्हा सारंग लगेच पुढे येतो आणि म्हणतो, वहिनी अगं मला लागलं की तुला त्रास होतो, अशी वहिनी मला घराबाहेर काढूच शकत नाही. आणि जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी म्हणते, सारंग भाऊजी मग तुम्ही का असं वागलात, का आईंना बा नानांना त्रास होईल असं तुम्ही वागलात? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वहिनी आमचं चुकलं, आता इथून पुढे आम्ही कधीच असं करणार नाही. सारंग आणि ऐश्वर्या शेवटी जानकीचे पाय धरतात. आता जानकी त्यांना माफ करते. सुमित्रा म्हणते, जानकी परत ती चूक करू नकोस, त्यांना तू माफ करू नकोस, त्यांना घरात घेऊ नकोस. अगं आधीच त्यांनी घरामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवला आहे, बघितलंस ना, या घरातून आपल्याला बाहेर जायची वेळ आली, यांच्यामुळे आपल्याला रस्त्यावर राहायची वेळ आली होती, पण तू हे सगळं केलंस, तुझ्यामुळे आपलं घर वाचलं आहे. तू परत या दोघांना घरात ठेवून तीच चूक करतेस. तेव्हा जानकी म्हणते, नाही, जर इथून पुढे या दोघांनी परत काही असं केलं तर यांना गय नाही, सरळ यांना हाताला धरून घराबाहेर काढलं जाणार.
सारंग ऐश्वर्या म्हणतात, नाही वहिनी आणि आई, आम्ही इथून पुढे असं काही करणार नाही. आपल्या घराला, घरातल्या माणसांना, आपल्या रणदिवेच्या नावाला काळीमा फासेल अशी कोणतीही गोष्ट आम्ही दोघं करणार नाही. ऐश्वर्या मनापासून बोलत नसते, मनातून तिला खूपच जानकीचा राग आलेला असतो. जानकीला खाऊ की गिळू अशी तिची अवस्था झालेली असते. पण काय करणार, आता वेळच तशी असते म्हणून शेवटी ती जानकीचे पाय धरते. शेवटी जानकीने ऐश्वर्याला तिचे पाय धरायला लावलेलेच असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.